Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या किचन शेडच्या बाजूला घाणीचं साम्राज्य असून गवत वाढलेलं आहे. त्यात पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असून शहात्तर विद्यार्थ्यांचा पट आहे. किचन शेडच्या बाजूला गवत आणि घाणीचं साम्राज्य दिसून येत आहे. मुलामुलींनी शाळेत नियमित यावं आणि त्यांच्या खाण्याची आबाळ होऊ नये म्हणून सुरू करण्यात आलेल्या पोषण आहार योजनेची लक्तरेच या शहरातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत टांगलेली दिसून येत आहेत. किळसवाणी, अस्वच्छता, निकृष्ट धान्य आणि निधीची चणचण अशा तिहेरी संकटात या शाळेची मुले सापडली आहेत. या जिल्हा परिषदेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेची अवस्था भयंकर आहे. राज्यातील सर्व शाळांना आहारासंदर्भात दक्षता घेण्यासाठी सूचना केल्या आहेत. त्यात कोणत्या दिवशी कोणता आहार द्यायचा हे सुद्धा निश्चित करण्यात आलं आहे. यासाठी आहाराची तपासणी करण्याची मुख्य जबाबदारी मुख्याध्यापकांवर देण्यात आली आहे. शाळा व्यवस्थापन समित्यांवरही तितकीच जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेतील शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक आणि शिक्षकांनीच या सूचनांकडे दुर्लक्ष केल्याचं स्पष्ट होत आहे. जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत एकशे बावीस विद्यार्थ्यांनी तर इयत्ता सहावी ते आठवीपर्यंत साठ विद्यार्थ्यांनी असे एकूण एकशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांना दिले जाणारे पोषण आहार शिजवून झाल्यानंतर त्याची मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी चव घेऊन ते तपासावे आणि अर्ध्या तासानंतर विद्यार्थ्यांना खाण्यास द्यावे असा नियम आहे. मात्र जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेत हे नियम धाब्यावर बसवले जात आहेत. शालेय पोषण आहारात चव रजिस्टरमध्ये नोंद दाखवण्यापुरती आहे. त्यामुळे ही योजना राबवताना होत असलेला बेजबाबदारपणाही त्यानिमित्त उघड झाला आहे. शालेय पोषण आहार योजनेकडे गटशिक्षण कार्यालयाचे गटशिक्षणाधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.